तूळ राशी सात जून ते जुलै अठ्ठावीस पर्यंत तुम्ही सर्वांना आश्चर्यचकित कराल. पूर्णांक दोन हजार पंचवीस दशसहस्रांशचा अर्धा भाग समस्यांमध्ये गेला, आता पुढे काय होणार? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दोन हजार पंचवीस या वर्षाचा पहिला अर्धा भाग तूळ राशीच्या लोकांसाठी संघर्ष, भ्रम, गोंधळ, अपयश, आर्थिक चढउतार, नातेसंबंधांतील गुंतागुंत आणि आत्मविश्वासाच्या डळमळीत क्षणांनी भरलेला होता. अनेक वेळा तुम्हाला वाटलं असेल की आयुष्य थांबून गेलं आहे, लोकांनी साथ सोडली आहे आणि नियती तुमच्यावर अन्याय करते आहे. पण सात जून दोन हजार पंचवीस नंतर जे काही घडणार आहे ते केवळ आश्चर्यकारकच नव्हे तर तुमच्या जीवनातील एक इतिहास ठरेल. एक ते दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहामाहीचे तूळ राशीवरील परिणाम. ग्रहस्थिती: शनीने तुम्हाला मानसिक आणि सामाजिक चाचणीतून नेलं. मंगळाने संघर्ष आणि क्रोध वाढवले. राहू केतूने भ्रम, फसवणूक, गुप्त शत्रू आणि आत्मशंका निर्माण केली. गुरुने मार्गदर्शन दिलं तरीही त्याचा प्रभाव साजेसा दिसला नाही, कारण मानसिक अडचणी प्रबळ होत्या. जीवनातील परिणाम: आर्थिक अडचणी, कर्ज, अपुरे उत्पन्न, अनपेक्षित खर्च. नातेसंबंध: प्रेमसंबंधांमध्ये दुरावा, मैत्रीत विश्वासघात, कुटुंबात गैरसमज. व्यावसायिक जीवन: अपयश, बढती थांबली, सहकाऱ्यांकडून अडथळे. आरोग्य: थकवा, नैराश्य, झोपेचा अभाव, मानसिक तणाव. दोन ते सात जून ते जुलै अठ्ठावीस बदलाचा प्रारंभ. प्रमुख ग्रहस्थिती: शुक्र मिथुन राशीत प्रवेश करतो आणि बुधाशी युती करतो. शनी प्रत्यक्ष होतो आणि तुमच्या भाग्यस्थानावर दृष्टी टाकतो. गुरु कर्क राशीत प्रवेश करतो, भावनिक बुद्धिमत्ता वाढते. ब्रह्मयोगाची निर्मिती: हा कालखंड ब्रह्मयोगाचा आहे. बुद्धिमत्ता, सौंदर्य, कलेची प्रशंसा आणि सामाजिक सन्मान मिळवण्याचा काळ. राजयोगाचे संकेत: जुने कर्म आता फळ देतात. जीवनातील सकारात्मक बदल, जुनी स्वप्न प्रत्यक्षात उतरतील. तुमचं शांत आणि संयमी वागणं लोकांना मोहात टाकेल. तुम्ही अशा पातळीवर यश मिळवाल जिथे पोहोचण्याची कुणालाही कल्पना नव्हती. तीन. आर्थिक जीवनातील बदल. नव्या संधी, नवीन बिझनेस आयडिया फायदेशीर ठरेल. जुने पैसे परत येतील. उत्पन्नाच्या नव्या स्रोतांची निर्मिती. मालमत्ता, शेअर बाजार किंवा सोने, चांदीमध्ये गुंतवणूक लाभदायक ठरेल. कोणती काळजी घ्यावी? खर्चावर नियंत्रण ठेवा. अनावश्यक कर्ज टाळा. आर्थिक निर्णयात कुणावरही अंधविश्वास ठेवू नका. चार. नातेसंबंध आणि प्रेमजीवन. प्रेमात नवीन रंग, जुन्या प्रियकराशी पुन्हा संवाद होण्याची शक्यता. एकतर्फी प्रेम पूर्ण होईल. वैवाहिक जीवनात गोडवा येईल. कौटुंबिक जीवन: घरात सल्लागाराची भूमिका बजावाल. वडीलधाऱ्या व्यक्तींकडून आशीर्वाद मिळेल. काही जणांसाठी नवीन पाहुण्याचे आगमन होईल. सामाजिक जीवन: समाजात मान सन्मान वाढेल. जुने मित्र पुन्हा जवळ येतील. काही लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील. पाच. व्यावसायिक जीवन आणि यशाची वाटचाल. कार्यक्षेत्रात यश, नवीन जबाबदाऱ्या मिळतील. परदेशी संधी, ऑनलाईन प्रोजेक्ट्स किंवा सरकारी क्षेत्रात यशाची शक्यता. अनेकांनी जेथे हार मानली तिथे तुम्ही विजय मिळवाल. नेतृत्व आणि निर्णय: तुमचे निर्णय अचूक ठरतील. लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. नेतृत्वगुण उफाळून येतील. सहा. आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्य.
सकारात्मक बदल, मानसिक शांतता मिळेल, झोप सुधारेल, आरोग्य सुधारेल, नवचैतन्य येईल. काय करावे? नियमित ध्यान, प्राणायाम करा, निसर्गात वेळ घालवा, जास्त आहार, तणाव आणि व्यसनांपासून दूर राहा. सात. आध्यात्मिक जागृती आणि आत्मप्रगती. अंतर्मुख प्रवास, ब्रह्मयोगामुळे तुम्हाला आत्मबळ मिळेल. तुमचं मन आता बाह्य गोष्टींपेक्षा अंतरंग गोष्टींकडे वळेल. तुम्हाला आत्मप्रकाशाचा अनुभव येईल. देवतेची कृपा, माता महालक्ष्मी आणि श्रीविष्णू यांच्या उपासनेचा लाभ मिळेल. शुक्रवार व्रत, विष्णू सहस्रनाम पठण अत्यंत फलदायी ठरेल. आठ. विशेष उपाय आणि संकेत. सकारात्मक ऊर्जेसाठी गुलाबी, पांढऱ्या रंगाचा वापर करा. शुक्रवारच्या दिवशी सुगंधित फुले दान करा. स्वतःच्या खोलीत सुवासिक अगरबत्ती लावा. रत्न आणि यंत्र, हिरा किंवा ओपल धारण करा. शुक्रयंत्र किंवा श्रीयंत्राची पूजा करा. मंत्र ओम द्राद्रिय द्रौवसाह शुक्राय नमः. सात जून ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस हा कालखंड तुमच्यासाठी एक संधीचा महापर्व ठरणार आहे. जे काही तुम्ही गमावलं होतं, जे स्वप्न अधुरं राहिलं होतं, ते आता पूर्ण होईल. हे फक्त यशाचं नाही, तर पुनर्जन्माचं पर्व आहे. ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही, तेही आता म्हणतील, तू वेगळा आहेस. तूळ राशीधारकांनो, हे दिवस तुम्हाला फक्त यशच नव्हे तर आत्मभान, समाधान आणि सर्वांवर प्रभाव टाकणारी व्यक्तिमत्व देऊन जातील. या बावन्न दिवसांत तुम्ही तुमचं नशीब नव्याने लिहाल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.